नमस्कार मित्रांनो.
नमस्कार.
गावाला आल्यानंतर हा एन्जॉय आयुष्यातला पहिलाच, किती वेळा केला तरी आयुष्यातला पहिलाच एन्जॉय. बघा, आमचे दोन नाव आहेत, दोन नाव. आम्ही एका नावामध्ये आम्ही तिघ जण आणि एका नावामध्ये बघा आमचे तिघ बंधू कसे दिसत आहेत.
इकडे इकडे.
आमचा समीर भाऊ, कुणाल दादा, प्रतीक. कसं आहे तू वाटतंय? गोड गोड वाटतंय ना? आता कसं वाटतंय? आता कसं वाटतंय? ही व्हिडिओ आणि ही मजा आयुष्यातनं किती वेळा केली तरी पहिली. आता पुढे आम्ही तुम्हाला दाखवतो व्हिडिओ. आता भुशी टाकताना जाळे टाकतात. आमच्याकडे भुशी म्हणतात हो, आम्ही गावठी माणसं आणि तुम्ही काय म्हणता? जाळी. अरे हो, जाळी तर जाळी, भुशी. बघू आता, थांबा, आम्ही काय करतो ते तुम्हाला ही करामत कधी दाखवणार तुम्हाला? सकाळी.
सकाळी उद्या.
हा. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला टनटन करायला मात्र विसरू नका.
विसरू नका.